जायचं नाही.
एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
मुंबई उच्च न्यायालयातली शिवा संघटनेची याचिका आणि त्याला जोडून दुसऱ्या कोणाच्या याचिका
एकतर रिलायन्स कंपनीमध्ये नोकरी द्या,
नाहीतर जमिनी परत करा,
आहेत, माळी महासंघाची आहे, कुणबी सेनेची आहे,
एकतर रिलायन्स नागोठणे कंपनीमध्ये नोकरी द्या.
नाहीतर जमिनी परत करा.
सोनार समाजाची आहे,
कोण म्हणतंय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही,
अशा सहा याचिका आहेत आणि जवळपास
कोण म्हणतंय देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
पन्नास वेळा जातोय.
जमीन आमच्या हक्काची,
कोर्टाचं मामला अजून आहे,
नाही कोणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची.
त्यामुळे तिथे मला जाणं आवश्यक आहे.
नाही कोणाच्या बापाची.
एकतर रिलायन्स नागोठणे कंपनीमध्ये नोकरी द्या,
व्यासपीठावर आपले वरिष्ठ पदाधिकारी आहेत,
नाहीतर जमिनी परत करा.
एकतर रिलायन्स कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी द्या.
राष्ट्रीय पदाधिकारी, राज्य पदाधिकारी यांच्याशिवाय कोणीही व्यासपीठावर बसायचा मोह करू नका.
कोण म्हणतंय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही,
त्याच्या व्यतिरिक्त
कोण म्हणतंय देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
माळी समाजाचे काही नेते येत आहेत,
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा,
विजय असो,
धनगर समाजाचे नेते येणार आहेत, किंवा इतर
प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
विजय असो.
राज्यातले वंजारी समाजाचे नेते येणार आहेत, त्यांना आपण व्यासपीठावरती बोलायला संधी देणार आहोत.
माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई येथे दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मीटिंग झाली.
जसं जसं त्यांना वेळ मिळेल तसं तसं आपल्या व्यासपीठावरती इतर ओबीसी समाजाचे नेते सुद्धा येणार आहेत.
त्या मीटिंग मध्ये अशा आदेश दिले दिले देण्यात आले काही सात दिवसांत तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांचा पडताळणी करून दोन महिन्यात कायमस्वरूपी नोकरी देण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी रायगड आणि रिलायन्स नागोठणे कंपनी अधिकारी यांना देण्यात आले.
आपल्याला माहिती आहे, नवी मुंबई महापालिका, नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन उद्या पंतप्रधानाच्या हस्ते आहे. त्यामुळे अख्खं महाराष्ट्र सरकार दोन दिवस पंतप्रधान मुंबईत असल्यामुळे तिकडे गुंतलंय आणि आजच कॅबिनेटची बैठक आहे एक वाजता, म्हणजे सगळी गडबड झालेली आहे.
परंतु हे रिलायन्स अधिकारी आणि जिल्हाधिकारी चाल ढकल करत असल्यामुळे आम्ही दोन तीन महिन्यानंतर चार महिने गेले आणि आम्ही नंतर विचार केला सर्व प्रकल्पग्रस्तांनी का आझाद मैदान परत बसूया आणि त्याच्या संदर्भात चाल ढकल करत असल्यामुळे आम्ही आझाद मैदानामध्ये बसलो आणि आम्ही आम्ही कॉल इथं येतील तरच आम्ही उठणार, नाही तर उठणार नाही आणि कायम सोडून नोकरी पाहिजे.
याचिकेची सुनावणी काल होती, पण ती काल सुनावणी सुरुवात झाल्यानंतर एकाच्या याचिकेत थोडी त्रुटी असल्यामुळे कोर्टानं कालच्या ऐवजी आज ठेवलं. म्हणजे हायकोर्टातली सुनावणी आजच आहे, कॅबिनेटची बैठक एक वाजता आहे, पंतप्रधान उद्या यायले, इथंच याच मंडपामध्ये कुणबी सेनेचं नऊ तारखेचं आंदोलन त्यांना परवानगी दिली नाही.
परंतु त्यांनी नागोठणा आपला तलाठी सजा नागोठणे आणि तलाठी सजा पेण विभाग इथं लिस्ट काढलेली आहे, परंतु कॉन्ट्रॅक्ट मध्ये अर्धी काढलेली आहे.
पण शिवा संघटनांना आपण आशा होती एकदा बोललं की केल्याशिवाय त्यांच्या बापाला सोडत नाही.
त्याच्यामुळे आम्हाला कॉन्ट्रॅक्ट संदर्भात मान्य नसून आम्हाला कायमस्वरूपी नोकरी पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
आणि म्हणून इथं म्हणजे आपण कोणाला मत प्रदर्शित करायचे असतील, भाषण करायची असतील, येऊन बोलायला हरकत नाही.
आणि नाही दिले, जिथपर्यंत देत नाही तिथपर्यंत आम्ही इथं बसून राहणार. आम्हाला कॉल द्या तेव्हा आम्ही उठणार, नाही तर उठणार नाही, याची नोंद घ्या.
फक्त कोण्या समाजाचा अपमान होईल असं आपल्याला बोलायचं.
धन्यवाद.